शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी पुराव्याअभावी तीन आरोपींची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे.
याबाबत हकीकत अशी, सोलापूर ते अक्कलकोट विनाथांबा बस एम एच चौदा बी टी शून्य आठशे एकोणचाळीस यामागून छोटा हत्ती वाहन समोर येऊन बस चालकाला खाली उतरवून वाहनातील इस्मांनी आमच्या गाडीमध्ये पेशंट आहे, तुला गाडी नीट चालवता येत नाही का असं म्हणून विनाकारण शिवीगाळ मारहाण करून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी सुरेश मिरजे, परमेश्वर हुल्ले, लक्ष्मण मिरजे यांच्याविरुद्ध M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत बस चालक शशिकांत भीमाशंकर चांगले यांनी फिर्याद दिली होती. तिन्ही आरोपींविरुद्ध न्यायालयानं चार्ज फ्रेम करून यातील फिर्यादी आणि साक्षीदारांना तपासलं असता फिर्यादी आणि साक्षीदारांची साक्ष शाबित न झाल्यानं तसंच पुराव्याअभावी न्यायालयानं तिन्ही आरोपींची निर्दोष मुक्तता केली. या आरोपींकडून advocate Mangesh Shrikhande, advocate Muninath Karampuri, advocate Anita Kalke, advocate Veersen Phuljhalke यांनी काम पाहिलं.
सोलापूर ते अक्कलकोट विनाथांबा बस एम एच चौदा बी टी आठशे एकोणचाळीस या बस बसच्या पाठीमागून छोटा हत्ती समोर येऊन यातील बस चालकांना खाली उतरून आरोपी असे म्हणाले की आमच्या गाडीत पेशंट आहे, तुला नीट चालवता येत नाही का, अशी म्हणून शिवीगाळ व मारहाण केलेली आहे व शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी सदर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. यातील मेहरबान कोर्टाने या तिन्ही आरोपींविरुद्ध चार्ज फ्रेम करून यातील फिर्यादी व साक्षीदारांचे साक्ष तपासलेले आहे. फिर्यादी व साक्षीदार यांचे साक्ष शाबित न झाल्याने तिन्ही आरोपीस निर्दोष मुक्तता केलेली आहे.